अनेक नागरिकांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी अखेर अरण तालुका माढा येथील भोंदूबाबाला अटक करून त्याच्यावर अंधश्रद्धा निर्मूलन कलमान्वये गुन्हा दाखल केला असून त्याला पंचवीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. राहुल शिंदे उर्फ अघोरी दादा, राहणार अरण, तालुका माढा असे पोलीस कोठडी देण्यात आलेल्या भोंदूबाबाचे नाव आहे. मौजे अरण शिवारातील अरण ते तुळशी जाणाऱ्या रोडवर भापकर वस्तीजवळ राहुल शिंदे यांच्या घराच्या समोर त्यांचा आश्रम असून तेथे महाकाली देवीचे मंदिर आहे. राहुल शिंदे हा मठात आलेल्या भक्तांना आजार बरा करणे, संतान प्राप्तीसाठी पूजा, विवाह तंत्र पूजा, नोकरी व व्यापारासाठी तंत्र हवन पूजा, महाकाली ऑनलाईन तंत्र हवन अनुष्ठान पूजा, महिला आकर्षित करण्यासाठी वशीकरण व संमोहन पूजा अशा प्रकारची अघोरी कृत्य करून भक्तांना आकर्षित करत होता. याबाबत अनेक तक्रारी आल्या होत्या. त्या अनुषंगाने टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी सपोनी गिरीश जोग यांना कारवाईचे आदेश दिले होते. त्यानुसार जोग यांनी अघोरी बाबांच्या आश्रमात धाड टाकली. तेथे अघोरी पूजेसाठी लागणारे साहित्य लिंबू, हळदी कुंकू, काळे तीळ, काळे उडीद, काळ्या कापडाच्या बाहुल्या हे साहित्य जप्त केले. राहुल शिंदे यास न्यायालयात उभे केले असता त्यास पंचवीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.